रेल्वे मैदान खात रोड येथे आमदार सांस्कृतिक महोत्सव 2024चा क्रीडा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर आणि मित्रपरिवाराच्या वतीने भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात दिनांक 21 जून ते 25 जून 2024 या कालावधीत आमदार क्रीडा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते. यात विविध क्रीडा स्पर्धांचा समावेश आहे. जलतरण स्पर्धा, स्केटिंग आणि football, wushu, canoe print, dragon boat, athletic, table tennis, karate आणि सायकलिंग स्पर्धा, तसेच खो खो, हँडबॉल, बॅडमिंटन, शरीरसौष्ठव, super mom dance, fashion show आदी खेळांचा समावेश आहे. तर दिनांक 25 जून 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 5 वाजता आमदार क्रीडा महोत्सव 2024चा पारितोषिक वितरण सोहळा आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्वेता बलघट, भक्ती मुरकुटे, वसुधा मेघरे, डॉक्टर अश्विनी भोंडेकर, शोभना वांदिले, सुमंत देशपांडे, बबन मेश्राम, पंकज सारडा, ईश्वरीदयाल काबरा आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. तर दिनांक 26 जून 2024 रोजी भंडारा येथे आरोग्य शिबिर तसेच संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून 27 जूनला पवनी येथे आरोग्य शिबिर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि खेळाडूंचा सत्कार होणार आहे.